ट्रायंगल. हे कोणतं आहे? ट्रायंगल.
सकाळी मी तर उठले, ही उठली ट्युशनसाठी, हे उठलं गाड्या बाहेर लावायला. साहेबांनी सकाळी सकाळी उठून पहा गरम पाणी पेलेलं आहे आणि याच्यानंतर
छान छान.
साहेबांना फक्त पाहायला बोलवलं, साहेब या म्हणलं पाहायला, तर साहेबांनी पण थोडासा हातभार लावला, त्याबद्दल आपण त्यांचे आभारी. म्हणजे इकडलं मी आणि तुम्ही तिकडलं.
हा.
अरे देवा, मी म्हणलं अशी लाईनच का.
तू इकडचं घे, मी हे घेतो. कोणतं आहे सांग.
इकडलंच घेते मी.
तू हे घेते, मी हे घेऊ का?
थोडी साफसफाई राहिलेली आहे, छताची तर झालेली आहे. थोडी आता हे बघा करत आहे मी, ही थोडी साफसफाई राहिली. अहो, तुमचं असं बरोबर नसते बरं, धोका देणं. वरचं छत साफ केलं आणि वरच्या छतामुळं खाली किती घाण झाले ते बघा तुम्ही. आता हे मला सर्व साफ करायचे. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि जस्ट आता ड्युटीहून आले आणि ड्युटीहून आल्याच्या नंतर घरातले कामं तर भरपूर राहिलेले आहेत. तर तुम्ही हा आजचा ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा, आज काय काय करणार आहोत आणि काय काय नाही. ड्युटी तर आहेच, पण ड्युटी सांभाळून म्हणजे घर सांभाळून ड्युटी आणि ड्युटी सांभाळून घर, असे दोन्ही कामं एक स्त्री म्हटलं की आलंच. तर पाहूया माझ्यामध्ये कशी एनर्जी आहे. तुम्ही भरपूर वेळेस म्हणतात तुम्ही दोन दोन काम कसं करतात, त्यावर परत व्हिडिओ बनवता. तर एखाद्याचा छंद आवड आवड असली की सवड भेटते ना, तर तसंच आहे. पहा छानपैकी मस्त सोप भाजलेली आहे, तिळं, त्याच्यानंतर ओवा आणि आपली छानपैकी ते त्याच्यामध्ये ज्येष्ठ मध, अजून साखर, शेंदे मीठ, ओवा, जायफळ, लवंग आणि थंडाई असे पदार्थ टाकून हे मस्त मुखवास म्हणजे सोपचा छान केलेली आहे भुकटी. आणि ही जेवण केल्याच्या नंतर एक चमचा खायची, पोटदुखी वगैरे छान होती. आणि ज्यांना आवडत नाही त्यांना फक्त सोप, तीळ. मम्मीने वाव क्या है ये, क्या है? टमाटर की सब्जी. चला
टमाटर की सब्जी है.
हात पुसून आले का?
नहीं.
चला बस. चला बस दीदी.
ओ ट्रायंगल. हे कोणतं आहे? मला ट्रायंगल भेटली.
तुमच्या तुमच्या समोर तुम्हाला जे आलं ते आलं. व्यवस्थित व्यवस्थित बाहेर ताटाच्या बाहेर चालली, ठेव खाली व्यवस्थित.
ट्रायंगल ट्रायंगल
कशी झाली भाजी ते सांगा मला खाऊन.
खाऊ तर द्या पहिले. 10 पैकी 10 मार्क.
तुझं?
माझं पण 10 पैकी 10 मार्क.
लाडू आणले नाही शौर्याचे. खोटं बोलला शौर्याला.
बरं, आता उठ, उठ आता उठ.
शौर्य लाडू आणले नाही.
आता ओझे का लहान आहे काय? मग कंबर दुखायची हा? बरं, आणतो लाडू, चल.
लाडू लाडू दे म्हणा अगोदर.
लालू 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 पडला, लालू पडला.
तूच मानली मम्मी, तुम्ही धरू नका आता. सोनी मामीला पण धरा आता.
लालू पडला.
सकाळी मी तर उठले, ही उठली ट्युशनसाठी, हे उठलं गाड्या बाहेर लावायला. शेडमध्ये लाव, शेडमध्ये. तिथं कोणी चिखल लावला होता बाहेर? आर्याचंच काम असणार. शौर्या, गुड मॉर्निंग. उठा, चला, स्कूलचा टाइम झाला, 5च मिनिट राहिलेत, पटकन उठा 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 उठा, चला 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 चला. अगं 5 मिनिट राहिलेत, लवकर, मच्छर चावले, उठ लवकर, उठ फास्ट, उठ फास्ट फास्ट फास्ट. उठली म्हणून झालं.
हं?
साहेबांनी सकाळी सकाळी उठून पहा गरम पाणी पेलेले आणि याच्यानंतर साहेब वॉकिंगला जातात, पण साहेब पाणी हे खाली बसून पिलं पाहिजे.
हम्म.
कारण की हे नेहमी वाक्य तुम्हीच मला सांगतात, आज मी सांगितलं.
जरा घाईमध्ये होते कधी कधी, उशीर झाला ना जरा. शौर्याच्या आवाजाला काय झालं बघा.
<laughs>
तुझं नाव काय?
शौर्या.
पूर्ण नाव सांगायचं.
शौर्या सुदर्शन.
आहा हा, कर बर सुरू.
हा.
तसं नाही.
शौर्यला आज खोकला आलेला आहे थोडासा आणि आवाज.
अरे अरे, खोकला खोकला खोकला.
शौर्या, चल ना.
मी येतो जाऊन.
हो, चल चला.
वरच आपल्याला जायचं.
हे कुठं चल म्हणते शौर्याला?
वरती आम्ही जाऊन का नाही छत साफ करणार आहेत, तुम्ही वॉकिंग करून येईपर्यंत.
अरे वा, नाही, मला तर शौर्याची पूर्ण गॅरंटी आहे, शौर्या फार छान साफ करू शकते.
शौर्या, चड्डी घातली का? शौर्या पण आणि आर्यन पण साफ करू लागते. करणार का नाही?
आर्यन तर एक्सपर्ट आहे, त्याची काय विषय नाही.
आम्ही आलेलो छतावर आणि छतावर ह्या दोन बकेट, दोन खराटे आणि हे छत आम्हाला छान असं साफ करायचंय. असं हे आमचं छत आहे, पाण्यामुळं काळं काळं झालंय. त्याला आम्ही आता कसं साफ करतोय बघूया. चला ए उठा, बसू नको शौर्या.
चल शौर्या, उठ. मम्मी, हे.
घरातलं काम तर असतंच नेहमी आणि ते स्वच्छता करतात पण, करतोत पण सर्व मिळून. आणि आज आम्ही छताची स्वच्छता अभियान काढलेलं आहे, कारण की पावसामुळं बरंच 2-3 महिने झालं वरती छतावर यायचं पण म्हणजे वेळ पण नसतो तसा वरती छतावर येऊन खेळायचं किंवा बसायचं. लेकरं पण ट्युशन, शाळा आणि आमचं ड्युटी, त्यामुळे छतावर यायचं काही कामच पडत नाही जास्त. कधी आलेच तर व्हिडिओ वगैरे बनवायला, पण अशामध्ये पावसामध्ये तर व्हिडिओ पण या महिन्यामध्ये व्हिडिओ पण खूप कमी बनवले. त्याच्यामुळं काल सहज छतावर आले तर पाहिलं सर्व छतावर शेवाळच आलेलं, ते पण पावसाच्या पाण्यामुळं. म्हटलं बापरे म्हटलं. आणि ते साफ करण्यासाठी सकाळी 6 वाजताच म्हणजे आवरायला घेतलं लवकर, कारण की परत ड्युटीला जायचं. तर अगोदर झाडून काढलं, नंतर निरमा टाकला आणि मला असं वाटलं की खराट्याने ते निघून जाईल, पण मी खूप घासलं घासलं पण ते खराट्याने काही जातच नव्हतं. मग विचार केला, म्हटलं इतका वेळ झाला आपण घासायलो तरी पण हे काही निघणं. तर तेवढ्यात शौर्या आली आणि शौर्या म्हणे, मम्मी हे तर खराट्याने निघत नाही, याच्यासाठी आपण जे कपडे धुतो, बाथरूम घासतो तो ब्रश पाहिजे. मी म्हटलं आता म्हटलं कपडे धुवायचा ब्रश जर घेतला तर परत एक ब्रश आणावं लागतंय. पुन्हा विचार केला आता मार्केटला जाण्यापेक्षा कपड्याचा ब्रश घ्यायचा आणि नंतर नवीन आणावं, असा विचार करून शौर्याला म्हटलं मी अगोदर सर्व छतावर पाणी मारते आणि पाणी मारल्यामुळं म्हणजे जेही ते शेवाळं असेल ते चांगलं मुरून जाईल आणि पाण्यामुळं मुरल्यामुळं लगेच आपण ब्रशनी घासलं तर ते फास्ट निघेल. त्या हिशोबाने मी
म्हणजे खराटा घेऊन पाणी सर्व नळ लावून पाणी टाकलं, कारण की ते पाणी टाकल्याच्या नंतरच मग साफसफाई करायची होती. आणि आजचा व्हिडिओ आर्यन करत आहे. आर्यन कोण तर आर्यन माझ्या भावाचा मुलगा, तो माझ्याकडेच असतो शिकायला. आणि अजून हे साफसफाई करण्याचं भूत अंगात का शिरलं असं आमचे साहेब म्हटले. मी म्हटलं ते भूत बीत काही नाही, आता दसरा आलेला आहे आणि दसराजवळ म्हटल्याच्या नंतर घराची स्वच्छता ही करावीच लागते. तर घराची स्वच्छता करायच्या अगोदर म्हटलं छताची स्वच्छता करून घ्यावी, कारण की छतापासून सुरुवात जर केली तर वरचं छत साफ केल्याच्या नंतर घासल्याच्या नंतर ते खाली येतं आणि खाली आल्याच्या नंतर खालचं साफ करू ह्या हिशोबाने. आणि उद्या म्हणजे कपडे वगैरे धुणं किंवा मग आपण डब्यातल्या डाळी दुळी ज्याही वाळू घालतो ते छतावरच आणून वाळू घालतो. तर छत हे स्वच्छ असलं तर मग आपण अंथरूण पांघरूण वाळू घालणं किंवा डाळी दुळी वाळू घालणं हे सोपं जातं. त्या हिशोबाने छत अगोदर साफ करायला घेतलं. हे तोपर्यंत शौर्या ब्रश घेऊन आली आणि शौर्या ब्रश घेऊन आली, ब्रशनी घासायलोत घासायलोत आणि इतका वेळ घासावं लागलं ते अक्षरशः. आत्ता मी एडिटिंग करते, व्हिडिओ एडिटिंग करत असतानासुद्धा असे हात दुखत आहेत. आणि पाहू शकता तुम्ही ते किती शेवाळं चढलं होतं छतावर. आता तुम्ही म्हणताल मॅडम तुम्ही खूप दिवस झालं धुतलं नाही घासलं नाही आणि ते घासत बसलात. एखादी बाई लावायची किंवा एखादा माणूस वगैरे लावून घ्यायचं आणि घासून घ्यायचं. तर बाई माणूस लावायला ते पाहायलासुद्धा तेवढा वेळ नाही, कारण की रुटीन असतं रोजचं आणि ते रुटीन डेली करावंच लागतं. आणि कधीकधी असं काम 2-4 तास जर दिले घरातही तर अक्षरशः आपण जे काम करतो त्यामुळं घरामध्ये लक्ष्मी येते. आणि तेच जर तुम्ही बाहेरच्या बाई लावून जर काम केलं तर ती बाई मला तरी वाटतंय की एवढं जसं आम्ही घासायलोत निरमा टाकून ब्रश लावून असं ते तिने काय घासलं नसतं. तिने नुसता निरमा टाकला असता, बसली असती खराट्यानी. मी अगोदर जसं खराट्यानी करत बसले होते तसं केलं असतं आणि मॅडम धुतलं म्हणलं असतं छत तुमचं झालं जाते. पण तेच स्वतःचं आपलं छत. आणि अगोदर तर किरायाचं घर असायचं, पहिला दसरा आहे, तिथं स्वतःचं घर घासण्याची जी हातं दुखून मज्जा येते ती कशातच नाही. पाहू शकता अर्ध छत घासणं झालेलं आहे आणि हे छत घासण्यासाठी मदत आर्यननी, शौर्यानी आणि मी, आम्ही तिघांनी आता सकाळचे 8 वाजत येतं. 8 वाजेपर्यंत आमचं अर्धं छत झालं घासणं आणि शौर्याला आणि आर्यनला आता स्कूलला जायची वेळ झालेली, तर ते खाली गेले आणि आंघोळ करून त्यांचं त्यांचं ते आवरायला जातो म्हणे. तर ठीक आहे म्हटलं तुम्ही आवरा, कारण की आत्ता हे दोघं जरी गेले तर येणार होती आर्या दिदी, कारण की आर्या दिदी सकाळी 6ला ट्युशनला जाती आणि 8 वाजता परत येते. आणि हे दोघं जरी स्कूलमध्ये गेले तर आर्या येणार होती हे मला माहिती होतं. घासता घासता माझ्या हाताला लागलं आणि खरंच असे खूप जिव्हाळ्या लागल्या हाताला.
हे पहा साफ केलेला भाग आणि हे इकडला अर्धा असाच भाग. कोणता छान दिसतोय हे का हा? दरे पिल्या. सकाळी 6:30 वाजल्यापासून अगोदर मी केलं, त्याच्यानंतर आर्या, आर्यन, आर्या पण आली ट्युशनहून आल्याच्या नंतर आणि साहेबांना फक्त पाहायला बोलवलं. साहेब या म्हणलं पाहायला, तर साहेबांनी पण थोडासा हातभार लावला, त्याबद्दल आपण त्यांचे आभारी आहोत.
मम्मी, ह्याच्यामध्ये काय निरमा टाकलं होतं काय?
बोला. हो बेटा. मग आर्या पण इकडे छान स्वच्छता अभियान चालू आहे आर्याचं पण. आणि हे दोन भाग पाहू शकतात, इकडं आम्ही घासलेला अर्ध झालेलं आहे आणि हे अर्धा भाग राहिलेला आहे गच्चीचा. तर साहेबांना विचारू कसं वाटतंय घासताना. साहेब कसं वाटायलंय? इकडे
छान छान.
छान छान म्हणे. हे बघा एवढे हाताला लागले माझ्या, इथं इथं, त्याच्यामुळे दया आली असेल कदाचित. कशामुळे दया आली? कशामुळे दया आली?
हाताला खूप जास्त लागलं ना तुमच्या.
मम्मी, तुमच्या हाताला काय लागलं?
हे घासताना लागलं बेटा. आता एक शर्यत, एवढं तर झालंय बघा, आता फक्त राहिला इथून इथपर्यंत. तिकडंच करा ना, पलीकडचंच.
काय?
तितकं का? बाप.
हा. आहे ना 50% काय जास्त आहे तुला सांग.
म्हणजे इकडलं मी आणि तुम्ही तिकडलं.
हा.
अरे देवा, मी म्हणलं अशी लाईनच कर.
तू इकडचं घे, मी हे घेतो. कोणते सांग.
इकडलंच घेते मी.
तू हे घेते, मी हे घेऊ का?
हां हां, चालते, चला.
चाल. शो.
सुरू. कोण जिंकते पाहूया.
जोडीने काम करण्यात कशी मजा येते बघा बरं. किती म्हणजे साहेब पण घासायले तर मी पण फास्ट फास्ट. आणि खरंच म्हणजे एकट्याने काम करण्यापेक्षा घरातले सर्वजण किंवा जोडीने मिळून जर काम केलं तर खूप लवकर काम होतं आणि दोघांचं प्रेम पण वाढतं, जिव्हाळा वाढतं. तुम्ही असं म्हणताल आता तुम्ही साहेबाला काम लावलं आणि यात प्रेम काय, तर यातच खरा आनंद. कारण की मी जर काम करत बसले असते, साहेब मोबाईल घेऊन बसले असते, तर आम्ही काम करताना जेवढ्या गप्पा गोष्टी केल्या त्या झाल्या नसत्या आणि काम पण झालं नसतं लवकर. तर त्याच्यामुळं जेही तुमच्या घरी पण आता दसरा काढणं सुरू झाला असेल तर जोडीनी काढा आणि कमेंटमध्ये सांगा कोण कोण जोडीनी काम करतं.
छान साहेबांनी हे मस्त करून दिलेलं आहे, पाहू शकता. आता आमचं छत असं टकाटक दिसतंय. आता फक्त राहिले थोडी साफसफाई राहिलेली आहे छताची, तर झालेली आहे. थोडी आता हे बघा करत आहे मी, ही थोडी साफसफाई राहिली.
अरे
<laughs> कशी आहे साफसफाई? अहो तुमचं खूपच हे झालंय, जाऊ द्या आता.
थंड आहे ना.
काय मोबाईल काय होत नाही, मस्त.
अरे थंड आहे रे.
एवढी छान आम्हाला thank you.
असं नाही बरोबर का इथला पाईप निघून चाला म्हणून मला पकडायला लावलं.
<laughs> लय भारी, लय भारी.
ते सोडून देतो मी.
ओ नाही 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 करत, नाही करत, नाही नाही करत, नाही करत, नाही करत.
अरे वा, मला पकडायला सांगितलं आणि ते थंड लागू लागलं, थोडं थोडं पाणी ते.
आता घ्या मग मस्त आंघोळ करून. छत झालं, आता हे करायचंय. आता साहेबांनी केलेली आंघोळ, आता हे करून मला जायचंय पोलीस स्टेशनला. लवकर आवरते मी. असं बरोबर नसते बरं, धोका देणं. वरचं छत साफ केलं आणि वरच्या छतामुळं खाली किती घाण झाले ते बघा तुम्ही. आता हे मला सर्व साफ करायचं, हे बघा हे. आज सर्व घरच्या मेंबरनी काम करायला लागले. तर वरचं सोनी, हे आर्या, शौर्या, मी आणि खालचं आता सोनूबाई करायला. आता त्याच्यात पण आता मला आणि साहेबाला ड्युटीला निघायचं, ती घाई. शकता कसं स्वच्छ मस्त झालेले.
याच्यामुळंच तर घराला मस्त घरपण येते, स्वच्छता राखली तर. छान वाटतंय ना?